मी निघालो आता एअरपोर्टला, केली एअरपोर्टकडे निघालोय.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single
नमस्कार मंडळी, कसे आहात? अमेरिकेत आमच्याकडे आहे लॉंग विकेंड आणि आम्ही ट्रिप प्लॅन केली आहे पोर्तो रिकोला. खूप मस्त असं डेस्टिनेशन आहे, इथल्या थंडीपासून जरा लांब. आता आपण निघालो आहे फिलाडेल्फियाच्या एअरपोर्टला. आपल्या कारनेच आपण चाललो आहे. तिथे कार आपण पार्क करू आणि मग विमानाने प्रवासाला लागू.
आम्ही पोहोचलो आता एअरपोर्टला. आपण आता पार्किंगकडे जाऊ, कारण आपण आपली गाडी आणली आहे, ती तिकडे पार्क करू आणि मग आत जाऊ.
इथे प्रेसिडेंट्स डेमुळे लॉंग विकेंड आला आहे आणि सगळ्यांना सुट्टी आहे, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा निघालो आहे पोर्तो रिकोला. पोर्तो रिको हे एक कॅरिबियन आयलंड आहे आणि USAचीच टेरिटोरी आहे. USAचाच भाग असल्यामुळे आपल्याला इथे सेपरेट व्हिसा काढावा लागत नाही. USच्या व्हिसावरच आपण इथे ट्रॅव्हल करू शकतो. मला आणि श्रीधरला फक्त पासपोर्ट लागलं, मुलांनी नाही नेलं तरी चालतं, कारण हे ऑलरेडी इथले सिटीजन्स आहेत. Ready? Let's go. <laughs> प्रचंड थंडी एअरपोर्टवर आणि इथून आम्ही आता एकदम वॉर्म ठिकाणी चाललो आहे. थंडीपासून जरा आराम, खूप कंटाळा आला होता थंडीचा, म्हणून जरा वॉर्म ठिकाणी आता ट्रिप प्लॅन केली आहे. आता आपण आज जाऊया. मी एअरपोर्टवर आलो आहे आणि कोणीच नाही आहे इथे, एकदम शुकशुकाट आहे. आमचं जस्ट सिक्युरिटी चेक झालं, आता गेटकडे जाऊ. 2 तासांनी आपली फ्लाईट, त्याच्यामुळे रिलॅक्स्ड आहे. एकदा सिक्युरिटी चेक झालं की काही टेन्शन नाही. थोडंसं आपण आता काहीतरी खाऊया, स्नॅक्स, कॉफी वगैरे घेऊ आणि मग आपल्या गेटकडे जाऊ. आता 6:30 वाजलेत, आम्ही इथे बसलो आहे. आपली फ्लाईट आहे 8 वाजेची, 7:25ला बोर्डिंग सुरू करतील आणि आम्ही सुद्धा इथे बसलो आहे. आपण आता सँडविच घेऊ आणि मग आपल्या गेटकडे जाऊ. आम्ही आता गेटला थांबलो आहे आणि 20 मिनिटांनी आता बोर्डिंग सुरू होईल. झालं आपला बोटोबा झाला आहे, सगळं झालं आहे. तिथे आता 1:30 वाजता पोहोचू. बोर्डिंग सुरू झालं आहे, आता आपण जाऊया. 7:45 वाजलेत, साधारण आपली 3.75 4 तासांची फ्लाईट आहे.
आता थोड्याच वेळात टेक ऑफ होईल आणि ते बाहेर येताच गरम वातावरण आहे, एकदम मुंबईला आल्यासारखं वाटलं. स्नोमधून डायरेक्ट इथे आलोय आता. 80 डिग्री टेम्परेचर आहे.
आपण इथे कार रेंट केली आहे आणि रेंटल सर्व्हिसेस ज्यांच्या आहेत त्यांच्या शटल्स इथे येतात एअरपोर्टला. तर आपण आता शटलची वाट बघू आणि मग ते आपल्याला कार रेंटलच्या इथे घेऊन जातील, जिथे आपण कार रेंट करू.
या शटलने आलोय आता इथे कार रेंटलच्या ठिकाणी आणि आता इथे कार रेंट करू आणि मग जाऊ. इथून हॉटेल आपलं 13 मिनिटांवर आहे आणि आता वाजले तिथले 2:15 झालेत रात्रीचे. <laughs> सगळे खूप दमलेत. आपल्याला आता ही कार मिळाली आहे आणि आपण आता निघूया. हे सॅनुऑन रात्रीचे 3 वाजता <laughs> आपण आता हॉटेलला चाललोय. इतक्या लेट झालाय. हे इथे आलं आपलं हॉटेल हयात हाऊस. फायनली सगळे खूप दमलोय.
Take the next left onto Calle Billion, Avenida Manuel Fernandez Juncos, then turn left.
हे आपलं हॉटेल. उद्या आपण मस्त साईट सीइंगला जाऊ. आता आधी आज जाऊ. हॅलो, चल अरे.
फायनली आलोय आम्ही हॉटेलला. खूप टायर्ड आहोत. आता 3 वाजलेत रात्रीचे. आता श्रीधर चेक इन करतोय. रूम मिळाला की रूमवर जाऊ आणि आराम करू.
चेक इन करून रूम मिळेपर्यंत आम्हाला 4 वाजलेत आता पहाटेचे आणि सगळे प्रचंड दमलो आहे आम्ही. आता 2-3 तास झोप घेऊ आणि सकाळी मस्तपैकी साईट सीइंगला जाऊ. खूप छान छान प्लेसेस आम्ही प्लॅन करून ठेवला आहे. तुम्हालासुद्धा मला फिरवायचं आहे आणि I am so excited for our next vlog. आता आम्ही आराम करतो, झोपतो. I hope तुम्ही पण खूप एक्सायटेड असाल आमच्यासोबत पोर्तोरिको फिरण्याकरता. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.